आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त व्यासपीठावर असणारे सर्वच मान्यवर, ग्रामस्थ आणि शिक्षक वर्ग, माझ्या छोट्या बंधूंनो, भगिनींनो किंवा विद्यार्थ्यांनो, खरं पाहायला गेलं तर आज हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा उद्देश असा असतो का देशामध्ये अखंडता, एका विचाराने लोक राहावी किंवा एका विचाराने लोकांनी आपला उदरनिर्वाह करावा, ह्या गोष्टीने प्रत्येकाने एकत्र येणं गरजेचं असतं आणि त्यानिमित्ताने आपण ह्या स्वातंत्र्य दिनाला महत्त्व देत असतो. खरं पाहायला गेलं तर पूर्वी दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. अनेक लेख लोकांनी ह्या इंग्रजांना ह्या देशातून घालवण्यासाठी जे बलिदान दिलं, अतिशय मोलाचं काम केलं आणि इंग्रजांना ह्या देशातून काढून लावण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्याच्यात अनेक जणांना बलिदान द्यावं लागलं. खरं पाहायला गेलं तर आज आज बऱ्याचशा देशामध्ये प्रत्येकाचंच नाव सांगता येणार नाही. महात्मा गांधी असतील किंवा हे असे मोठे वल्लभ पटेल असतील, वल्लभभाई पटेल असतील, बाबू गेनू असतील, अनेकांनी ह्या दे याच्यामध्ये आपली आहुती दिली आणि देश स्वतंत्र केला. खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र झाला. याच्यामध्ये बाळासाहेब बाबासाहेबांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे, कारण बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर जे संविधान लिहिलं आणि संविधान अंमलात आणण्यासाठी त्यांना दोन वर्षे लागली. आज संविधान आहे म्हणून बऱ्याचशा गोष्टी आज आपल्या देशामध्ये बघायला मिळतात. खरं पाहायला गेलं तर देश आज स्व स्वतंत्र झाला, पण देशामध्ये आजही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की काही ठिकाणी अजूनही लोकांना कामा हाताला काम मिळत नाही, असं लो मिळ आरोग्याच्या सुविधा मिळत नाही, मोफत शिक्षण मिळत नाही. ह्या गोष्टी खरं पाहायला गेलं तर झाल्या तरच खऱ्या अर्थाने आपल्याला स्वराज्य मिळाल्यासारखं होईल. असो, खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आज वेळेचं बंधन असल्यामुळं मी पुन्हा सर्वांना धन्यवाद देतो. आज मला ह्या छोट्याशा मुलांचं फार मोठं कौतुक करावंसं वाटतं. तर ती आज एवढ्या छोट्या वयामध्ये त्यांनी अतिशय असं मोलाचं हे मार्गदर्शन केलं किंवा छोट्या मुलांनी आज आपल्या विचारांचं मार्गदर्शन या ठिकाणी दाखवलं. खरं पाहायला गेलं तर त्यांचं कौतुक करणं सुद्धा फार मोठं आहे. आज देशामध्ये परिस्थिती एवढी वेगळ्या पद्धतीने चालली की प्रत्येकाने आज आपली मुलं शिकवली पाहिजेत. रोजगार कमी झाला आहे, रोजगार कमी झाल्यामुळं आज परिस्थिती वेगळी तयार झालेली आहे. मुलांनी शिकलं तरच पुढचे भविष्यतव्य आज आपल्याला पुढचं भवितव्य निर्माण होणार आहे. पालकांना माझी विनंती आहे का ह्या मुलांना आपण संस्कार किंवा शिक्षणाची बाजू तयार केली पाहिजे. शिक्षक आपलं कर्तव्य पार पाडतात, पण आपणही त्या मुलांकडे काळजी घेऊन पुढे जाताना त्या मुलांचं योग्य भवितव्य कसं घडवता येईल या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. तसं पाहिलं गेलं तर मोनिकाताईंचं मी धन्यवाद देतो की ते आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या.
आज मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन ते हे करतो की मलाही तुम्ही अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देऊन मी थांबतो. हो, जय हिंद, जय महाराष्ट्र.